स्वयं कोरडे हात वरती कर. स्वयं कोरडे नागासारखा देखना, कामाचं तेवढं ठेवलंय, बाकीचं जाळून टाकलंय, असा लाल लाल परिधान केलेला स्वयं कोरडे. जाधव आखाड्याचे सुप्रसिद्ध पैलवान, सुरक्षा रक्षक पैलवान दीपक कोरडे यांचा तो चिरंजीव आहे. दीपक भाऊ कोरडे कुठे आहे तो? दीपक कोरडे जर हात वरती करा, सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. आखाड्यावरती स्वयं कोरडे आणि सुराज मदनेची कुस्ती लागते लक्ष्मण मोहिते यांच्या वतीनं. हलगीपट्टू एक झलक सपशा अलग होऊन ना. स्वयंची कुस्ती लागते. फार चांगली कुस्ती एक आखाड्यावरती लागते. या गावचा अरे वा, हो हलगी. डाव बघा, डावाची उकल बघा, डाव बघा, प्रति डाव बघा. एका पायावरती नाचतोय, नाव त्याचं स्वयं कोरडे. अरे वा माझ्या वाघा. हा सूरज मधने सुद्धा करमाळ्याचा त्याच तयारीचा आहे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा. दीपक कोरडे हात वरती करावं, त्यांचा तो चिरंजीव मैदान गाजवायला लागलेला आहे. कोणाच्या पोटी कोण जन्माला येत नाही. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंबाच लागतो आणि लिंबोळ्याला लिंबोळ्याच लागतात. हिरा कधी राखत जन्माला येत नाही. कौशल्याच्या पोटी प्रभू रामचंद्र जन्माला आले, देवकीच्या पोटी भगवान श्रीकृष्ण जन्माला आले, राजमाता जिजाऊच्या पोटी राजा छत्रपती जन्माला आले, रुक्मिणीच्या पोटी ज्ञानेश्वर माऊली जन्माला आले, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. हिरा कधी राखत जन्माला येत नाही. दीपक भाऊ कोरडे यांचा चिरंजीव स्वयं कोरडे. अरे वा, अरे वा, आडव्या हाताची पकड घेतलेली आहे, तिथंच एकेरी कास 90 अंशापर्यंत हात काढलेला चालतोय. कुस्ती पहा, कोण बघतोय तुमचा बँक बॅलन्स, कोण बघतोय तुमचा खाते उतारा. पैलवान आपल्या करमाळ्याचा आहे, जालिंदर पाटलांचा पठ्ठा आहे. हाताची सांड काढलेल्या स्वयं कोरडेनं हात काढून घिस्सा, पाय लावून घिस्सा, धक्का घिस्सा, पोकळ घिस्सा, पुट्टी घिस्सा, फौजदारी घिस्सा, नौंदर घिस्सा. घिस्याचं 12-13 प्रकार आहेत, पण मारणाराची खासियत लागत्या, मारणाराची मास्तरकी लागत्या. येतं त्याला येतं, येत नाही त्याला काय येत नाही. पोहता येतंय ते समुद्रात उडी मारतय, आणि पोहता येत नाही ते वड्याच्या कडला बसून लोटक्यानं पाणी अंगावर घेतय. फरक आहे. हात काढून घिस्सा, अरे बापरे, स्वयं कोरडे विजय झाला. टाळी तरी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. दीपक कोरडेंचा चिरंजीव स्वयं कोरडे हात काढून खिस्साडावरती विजय. पत्रकार नोंद घ्या. अरे वा मा नमस्ते. बऱ्याच लांबून आलाय दादा. पवार पैलवानाचे पिताश्री पवार दयानंद पवार, पाडेकरवाले, तालुका पाटण, बरोबर का? 200 रुपयाचं रोख इनाम आलेला आहे. स्वयंला स्वयंबाळा घेऊन जा. स्वयंला 200 रुपयाचे इनाम आहे. दयानंद पवार
कोरडे विजयी.
जो पैलवान आज निखिल माने बरोबर लढणार आहे ते आदित्य पवारचे वडील मामा, बरोबर का? तालुका पाटण, कल्याणला सराव करतात पंढरीनाथ दादांच्याकडे. कुस्ती पहा.
शिवछत्रपती पुरस्कार विजेते नजरुद्दीन नायकवडी वस्ताद.
नाना मोहिते यांच्या वतीनं 100 रुपये. पुढची कुस्ती या वस्ताद. ओम नंबर किती आहे? ओम 33 नंबरचे देणगी.